शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर सध्या रब्बी हंगामासाठी सुरुवात झालेली आहे आणि या हंगामात सर्वात जास्त घेतली जाणारे पीक म्हणजे हरभरा, गहू आणि मका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रब्बी हंगामासाठी मका पिकाच्या टॉप 10 व्हरायटी, त्यांची वैशिष्ट्य आणि हार्वेस्टिंगचा कालावधी आणि बरेच काही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त उत्पादन देणाऱ्या व्हरायटीमध्ये पहिली व्हरायटी आपण पाहणार आहोत ती आहे ॲडव्हान्टा सीड्सची ADV 757 ही व्हरायटी. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड केल्यापासून 140 ते 145 दिवसामध्ये ही व्हरायटी हार्वेस्टिंगसाठी येते आणि या व्हरायटीची लागवड करीत असताना तुम्हाला प्रति एकर 7 ते 8 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. आपण जर या व्हरायटीचे गुणधर्म पाहिले, या व्हरायटीची खासियत म्हणजे लांब आणि मजबूत कणसे, ज्यामध्ये टोकापर्यंत दाण्यांची उत्तम भर होते. दाणे जाडसर, आकर्षक नारंगी रंगाचे आणि जास्त वजनाचे असल्यामुळे शेतकऱ्यांना जबरदस्त उत्पादन मिळते. तसेच स्टे ग्रीन या वैशिष्ट्यामुळे मका पीक कापणीपर्यंत हिरवे राहते. तर मित्रांनो, तुम्हाला जर जास्त उत्पादन मिळवायचे असेल तर ही व्हरायटी या रब्बी हंगामामध्ये नक्की लावून बघा. दुसरी व्हरायटी आपण पाहणार आहोत ती आहे पायनर सीड्सची P3524. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी स्पेशल पावसाळी व्हरायटी आहे, तरी पण रब्बी आणि खरीप या दोन्ही हंगामामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. आणि आपण जर या व्हरायटीच्या कालावधीचा विचार केला तर 118 ते 120 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येते आणि या व्हरायटीच्या लागवडीसाठी तुम्हाला एकरी 7 ते 8 किलो बियाण्याची आवश्यकता लागणार आहे. तसेच या व्हरायटीची लागवड करीत असताना दोन ओळीमधील अंतर तुम्हाला 60 सेंटीमीटर आणि दोन झाडामधील अंतर तुम्हाला 22 सेंटीमीटर ठेवायचे आहे. या व्हरायटीचा आपण जर जमिनीचा विचार केला तर काळी कसदार जमिनीमध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. चला तर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहूयात. शेतकऱ्यांना जास्त उत्पादन मिळवून देणारी हायब्रिड व्हरायटी आहे. दाण्यांची चांगली गुणवत्ता असलेली ही व्हरायटी आहे. तसेच मजबूत मुळे व खोड असल्यामुळे पीक वादळ वारे सहन करते. आणि आपण जर या व्हरायटीची शिफारस पाहिली तर या व्हरायटीची शिफारस ही तेलंगणा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये केलेली आहे. तिसरी व्हरायटी आहे पायनर सीडची P3396. मित्रांनो, ही खास रब्बी हंगामामध्ये लागवडीसाठी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचा आपण जर कालावधी पाहिला तर 115 ते 120 दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. म्हणजे ही व्हरायटी कमी कालावधीमध्ये हार्वेस्टिंगसाठी येते आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला एकरी 8 ते 9 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. या व्हरायटीची लागवड करीत असताना तुम्हाला दोन ओळीतील अंतर 60 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर तुम्हाला 18 सेंटीमीटर ठेवायचे आहे. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीचे खोड व मुळे मजबूत असल्यामुळे पीक हे वादळ वारे सहन करते. जास्त घनतेने लागवडीस योग्य व कमी जागेतही चांगले उत्पादन देणारी अशी ही व्हरायटी आहे. तसेच ही व्हरायटी रोगप्रतिकारक आहे आणि या व्हरायटीची शिफारसी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यामध्ये केलेली आहे. चौथी व्हरायटी आहे हायटेक सीडची 5101 सोना. आपण जर या व्हरायटीच्या हंगामाचा जर विचार केला तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. आपण जर या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 125 ते 135 दिवसामध्ये ही हार्वेस्टिंगसाठी येते आणि या व्हरायटीच्या लागवडीसाठी तुम्हाला एकरी 7 ते 8 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. तसेच या व्हरायटीची लागवड करत असताना तुम्हाला अंतर जर पाहिले तर दोन ओळीमधील अंतर तुम्हाला 60 सेंटीमीटर आणि दोन झाडामधील अंतर तुम्हाला 30 सेंटीमीटर ठेवायचे आहे. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर दाण्यांची चांगली गुणवत्ता व जाड, लांब व मोठे कणीस तुम्हाला या व्हरायटीमध्ये दिसून येतील. आणि शेवटचे वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी रोगसहनशील अशी व्हरायटी आहे. एकूणच ही व्हरायटी जास्त उत्पादन देणारी, सोबत उत्तम दाण्यांची गुणवत्ता व रोग सहनशील असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी रब्बी लागवडीसाठी चांगली पर्याय ठरते. पाचवी व्हरायटी आहे मैको सीडची MRM 4065. ही व्हरायटी रब्बी हंगामामध्ये लागवडीसाठी तयार केलेली अशी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचा कालावधी 135 ते 145 दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये कणसाची रचना लांबट, जाड व मजबूत दिसते. दाणे आकर्षक पिवळसर नारंगी रंगाचे या व्हरायटीमध्ये असतात आणि या व्हरायटीचे इतर वैशिष्ट्य म्हणजे स्टे ग्रीन या वैशिष्ट्यामुळे काढणीपर्यंत पिकात चांगली हिरवळ टिकते. एकूणच ही व्हरायटी जास्त उत्पादन व आकर्षक दाणे देणारी व्हरायटी आहे. तर सहावी व्हरायटी आहे सिजंटा सीडची NK 6802. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण हंगाम पाहिला तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. आणि आपण जर या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर एकदम कमी कालावधीमध्ये ही व्हरायटी येते, म्हणजे 110 ते 115 दिवस या व्हरायटीचा हार्वेस्टिंगचा कालावधी आहे. आपण या व्हरायटीचे लागवडीचे अंतर पाहिले तर या व्हरायटीमध्ये दोन ओळीमधील अंतर तुम्हाला 60 सेंटीमीटर आणि दोन झाडामधील अंतर तुम्हाला 25 सेंटीमीटर ठेवायचे आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये मोठे व एकसारखे कणीस दिसून येते. आणि या व्हरायटीची आपण जर शिफारस पाहिली तर या व्हरायटीची शिफारस ही कर्नाटक, मध्य प्रदेश, तमिळनाडू आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये या व्हरायटीची शिफारस केलेली आहे. सातवी व्हरायटी आपण पाहणार आहोत ती आहे सिंजेंटा सीड्सची NK 7720. या व्हरायटीची लागवड सुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्ही खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये करू शकतात आणि ही सुद्धा कमी कालावधीमध्ये येणारी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचा कालावधी हा 110 ते 115 दिवस आहे. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्ये पाहिले तर एक समान कणीस, सर्व कणीस आकाराने व दिसायला जवळजवळ एकसारखे दिसतात. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे जड दाणे, दाण्यांचा वजनदारपणा पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ करतो. यामुळे शेतकऱ्यांना या व्हरायटीपासून चांगले उत्पादन मिळते. आणि आपण जर या व्हरायटीची शिफारस पाहिली तर मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये या व्हरायटीची शिफारस केलेली आहे. आठवी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे ॲडव्हान्टा सीड्सची ADV 759. या व्हरायटीचा आपण जर हंगाम पाहिला तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये या व्हरायटीच्या लागवडीची शिफारस केलेली आहे. आणि आपण जर या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 130 ते 135 दिवसामध्ये ही हार्वेस्टिंगसाठी येते. आपण जर या व्हरायटीचे लागवडीचे अंतर पाहिले तर दोन ओळीमधील अंतर तुम्हाला 60 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर तुम्हाला 18 सेंटीमीटर ठेवायचे आहे. आणि आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर जास्त घनतेने लागवडीस योग्य, कमी जागेतही जास्त उत्पादन ही व्हरायटी मिळवून देते. आणि या व्हरायटीचे आपण इतर वैशिष्ट्य पाहिले तर एक समान कणीस, सर्व कणसांची एक समान रचना. शेवटचे वैशिष्ट्य म्हणजे टीप फिलिंग उत्कृष्ट, त्यामुळे कणसाच्या टोकापर्यंत तुम्हाला दाणे दिसून येतील. एकूणच ही व्हरायटी जास्त उत्पादनक्षम, बाजारात मागणी असलेली व जास्त व्यवस्थापन जर केले तर जास्त उत्पादन मिळवून देणारी अशी ही व्हरायटी आहे. नवी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे मैको सीड्सची MRM 3845. शेतकरी मित्रांनो, आपण जर या व्हरायटीच्या हंगामाचा विचार केला तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. आणि या व्हरायटीचा आपण जर कालावधी पाहिला तर 130 ते 135 दिवसामध्ये ही हार्वेस्टिंगसाठी येते. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये कणसाचा आकार लांबट आणि मजबूत असतो, तसेच दाण्यांचा रंग हा नारंगी पिवळसर असतो. या व्हरायटीमध्ये आपण जर शेलिंग टक्केवारी पाहिली तर 84 ते 86% असल्यामुळे कणसातून जास्त प्रमाणामध्ये दाणे मिळतात. ही व्हरायटी पानामार्फत होणाऱ्या रोगांना सहनशील अशी व्हरायटी आहे. एकूणच MRM 3845 ही उच्च उत्पादन व रोग सहनशील असलेली व्हरायटी आहे. दहावी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे कावेरी सीड्सची K50. या व्हरायटीचा हंगाम जर पाहिला तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये ही व्हरायटी लागवडीसाठी शिफारस केलेली आहे. आणि आपण जर या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर अंदाजे 100 ते 110 दिवसामध्ये ही व्हरायटी हार्वेस्टिंगसाठी येते, म्हणजे या व्हरायटीचा एकदम कमी कालावधी आहे. तसेच या व्हरायटीमध्ये आपण जर लागवडीचे अंतर पाहिले तर दोन ओळीमधील अंतर तुम्हाला 60 सेंटीमीटर आणि दोन झाडामधील अंतर तुम्हाला 30 सेंटीमीटर ठेवायचे आहे. चला तर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्ये पाहूया. पिकाची उंची व आकार एक समान असल्यामुळे सर्व पिकामध्ये समान वाढ दिसून येते, त्यामुळे काढणीस योग्य वेळ मिळतो. एकूणच ही सुद्धा रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना जास्त उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण 10 मका पिकाच्या व्हरायटीबद्दल आवश्यक असणारी ती माहिती पाहिली, ज्या की तुम्हाला या रब्बी हंगामामध्ये जास्त उत्पादन मिळवून देतील. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. या रब्बी हंगामात तुम्ही कोणती व्हरायटी लावणार आहात खाली कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.